राज्य शासनाकडून बांबू लागवडीला प्रोत्साहन दिलं जातं. त्यामुळं कागलमधील सामाजिक वनीकरण विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मध्यवर्ती रोपवाटिकेत एक लाख वीस हजार बांबूंची रोपं बाहेरून आणली आहेत. पण वरिष्ठ कार्यालयातून या रोपांबाबत कसलंच मार्गदर्शन मिळत नाही. त्याबद्दल अनेकदा पत्रव्यवहार करण्यात आलाय, पण सामाजिक वनीकरण विभागाकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं या बांबूंच्या रोपांचं करायचं काय असा प्रश्न कागल रोपवाटिकेमधील अधिकारी कर्मचाऱ्यांना पडलाय. त्यामुळं शासकीय अधिकाऱ्यांमधील समन्वयाचा अभाव दिसून येतो.
कागलजवळच्या लक्ष्मी टेकडी परिसरात सामाजिक वनीकरण विभागाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मध्यवर्ती रोपवाटिका आहे. या रोपवाटिकेत विविध प्रकारच्या रोपांच्या निर्मितीचं काम केलं जातं. गेल्या वीस बावीस वर्षात या रोपवाटिकेत लाखो रोपांची निर्मिती करण्यात आली आहे. राज्य शासनाकडून बांबू लागवडीला प्रोत्साहन दिलं जात आहे. त्यामुळं जुलै दोन हजार तेवीसमध्ये या रोपवाटिकेत बाहेरून एक लाख वीस हजार बांबूची रोपं मागवण्यात आली. ही रोपं मागवून सहा महिन्यांचा कालावधी लोटला, पण या रोपांचं नेमकं काय करायचं याबाबत वरिष्ठ कार्यालयाकडून माहिती देण्यात आलेली नाही. अनेकदा वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार झाला, पण त्याला प्रतिसाद नाही. शेतकऱ्यांना बांबू लागवडीतून चांगलं उत्पन्न मिळावं यासाठी बांबू लागवड योजना सुरू झाली आहे, पण कागलमधील शासकीय रोपवाटिकेत हजारो बांबूंची रोपं पडून आहेत. ज्यावेळी ही रोपं मागवली त्यावेळी ती सहा महिन्यांची होती. आता ही रोपं अकरा महिन्यांची झालीत. त्यामुळे ही रोपं मोठ्या पिशवीत भरणं गरजेचं आहे. पण वरिष्ठ कार्यालयाकडून कोणतंही मार्गदर्शन मिळत नसल्यानं कागलमधील रोपवाटिकेचे अधिकारी कर्मचारी संभ्रमावस्थेत आहेत.